अवकाळी पावसाचा मुद्दा असेल मराठा आरक्षणाचा मुद्दा असेल नाना पटोलेने आरोप आहे की ह्या सरकारला गरिबांशी काही देणं घेणं नाहीये गरिबांचं काही पडलेलं नाही अवकाळी पावसाच्या संदर्भानं ज्या ज्या ठिकाणी अवकाळी पाऊस झालेला आहे त्या त्या ठिकाणी तातडीने पंचनामे झालेले आहेत माझ्याही मतदारसंघात सर्व पंचनामे पूर्ण झालेले आहेत आणि आपल्या महाराष्ट्र शासनानं केंद्राच्या निकषापेक्षा तुट्टीनं प्रत्येक पिकाला अनुदान देण्याचं धोरण आखलेलं आहे गेल्या वेळच्या अवकाळी पावसाच्या अनुदानात त्या पद्धतीनं शेतकऱ्यांना अनुदान मिळालं माझ्या तालुक्यात साडेनऊ कोट रुपयेचं अनुदान शेतकऱ्यांना गेल्या वर्षी मिळालं मराठा समाजाच्या आरक्षणाच्या संदर्भानं मराठा समाजाचं आरक्षण हे मिळालं पाहिजे त्याचा मी कडवा समर्थक आहे आणि ही, ही।, ही मराठा समाजातील तरुणांची तीव्रता प्रचंड मोठी दिवसेंदिवस दुछ वाढत चाललेली आहे आणि त्यामुळे याचा उद्रेक होण्याच्या अगोदर निर्णय होणं गरजेचं आहे तो होईल आणि आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब फडणवीस साहेब साहे आणि अजितदादा हा निर्णय लवकरात लवकर घेतील अशी अपेक्षा आहे भुजबळ साहेबांनी जरांडे पाटलांनी मेळावे घेतले म्हणून भुजबळ साहेबांनी मेळावं घेणं हे प्रतियुद्ध उभा करण्याची गरज नव्हती कारण भुजबळ साहेब हे ज्येष्ठ नेते आहेत मिनिस्टर आहेत सध्या मंत्रिमंडळात आहेत त्यांना ता त्यांची बाजू मांडायला मंत्रिमंडळाचं व्यासपीठ या ठिकाणी उपलब्ध होतं म्हणून त्यांनी पुन्हा समाजात जाऊन जागा करणं किंवा प्रति मेळावं घेणं आणि मराठ्यांना ज्या ज्यावेळी आरक्षण मिळा मागणी चालू होती त्या त्यावेळी ओबीसी घाबरण्याचं कारण नाही त्यांच्या जर अन्याय होऊन दिलं आरक्षण त्या दिवशी तुम्ही मिळावं घ्या आज तुमच्यावर अन्याय झाला नाही होणारा हे ग्रही धरून का मिळावी येत आहे तुम्ही हे भुजबळ साहेबांचं धोरण मला थोडं चुकीच वाटतंय धनगर समाजासंदर्भात देखील आता आरक्षण धनगर समाजाला एसटीचं आरक्षण मिळालं पाहिजे त्यांचे नेते गोपीचंद पडळकर हे या संदर्भानं सातत्यानं प्रयत्न करतायत आणि त्याला माझं कडवं समर्थन आहे तर एकीकडे एक आमचं समर्थन जरी असलं तरी या सगळ्या मागण्यामुळे कुठेतरी समाजामध्ये ज्या ज्यावेळी मराठा समाजाला आरक्षण मागण्याला सुरुवात होत असते त्या त्यावेळीही समाजातल्या तिढी वेगवेगळे नेते निर्माण करत आहेत आणि ते थोडंसं थांबलं पाहिजे कारण हा महाराष्ट्र शाहू फुले आंबेडकरांचा आहे शिवरायांच्या पराक्रमानं निर्माण झालेलं हे आपलं महाराष्ट्र आहे याची सर्वांनी भान ठेवूनच या पुढचं पाऊल टाकलं पाहिजे ज्या ठिकाणी छत्रपती शिवरायांची सुद्धा कुळी काढण्यापर्यंतची मजल गेलेली आहे मी सांगतो तुम्हाला शिवरायांच्या पायाच्या नखातल्या सुद्धा कुणाची आमची बरोबरी आम्ही करू शकत नाही एवढ्या महान महामानवाचं महापुरुषाविषयी अशा चर्चा घडवणे हे चुकीचं आणि अतिशय सर आता एक सर्वे लोकसभेच्या जागांवरून त्यामध्ये असा सर्वे आहे की अठ्ठेचाळीसपैकी सत्तावीस एक ते एकतीस जागा महायुतीला मिळू शकतात तर सतरा ते वीस जागा महाविकास मिळू शकतात असं एक सर्वे सर्व स्पष्ट होत सर्वे अनेक होतात गेल्या वेळचे सर्वे तुमचे नेमके काय झाले आणि तीन राज्यात काय घडले हे तुम्ही सर्वांनी पाहिलेलं आहे माझं बाकी आज सांगतो पंचेचाळीसच्या आजूबाजून महायुतीच्या जागा निश्चितपणानं महाराष्ट्रात येणार तुम्ही जरी पंचेचाळीसच्या सांगितल्या तर तुमच्याच मतदारसंघामध्ये मत हे वेगवेगळे गट पडले तुम्हाला ज्याने समर्थन दिलं होतं तेच आता विरोधात उभे राहण्याचं दिसून आज सकाळी आम्ही दोघं एकत्र नाश्ता केला आता ती चाललाय विमानाने मी सकाळी चाललोय कुठलेही मतभेद नाहीत प्रत्येकाला त्याच कसं आहे मी ह्या मताचा आहे की दीपक आबा तुम्ही दीपक आबाविषयी म्हणता दीपक आबानेही प्रयत्न केला पाहिजे माझा प्रयत्न राहणारच आहे परंतु शेवटी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब फडणवीस साहेब आजीदादा जो निर्णय देताना सांगोलेचा जो उमेदवार देतील त्याला निवडून आणणं आम्हा दोघांचंही हो पहिलं कर्तव्य आहे